शेतकरी मित्रांनो, पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. कालपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. पीक विमाबाबतची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली असून आज 12 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केलं जात आहे. स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी फडणवीस साहेबांना पीक विमाबाबतची नोटीस दिली आहे. GR आलाय आणि आजच 12 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. थेट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होत आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून हे पैसे हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे, कारण आजच महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळत आहेत. तर आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे आले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्या पैसे जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, पीक विमाचे पैसे आहेत ते या ठिकाणी लक्षात घ्या की हे पैसे एकत्र सगळीकडे पाठवले जाणार आहेत नाहीत, तर सर्व जिल्ह्यामध्ये हे पैसे एकत्र न पाठवता 12 जिल्ह्यामध्ये आज, 12 जिल्ह्यामध्ये उद्या, 12 जिल्ह्यामध्ये असे 2-3 दिवसांच्या टप्प्यामध्ये हे पैसे पाठवण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला बघायचं आहे की पीक विमा जो आहे ज्याचा लाभ जर तो कोणत्या जिल्ह्यामध्ये आज मिळणार आहे ते आपण पाहूयात. हा विमा सोडताना कृषी मंत्री लाईव्ह येऊन 12 जिल्ह्यामध्ये त्यांनी जाहीर केले आहे. शेतकरी मित्रांनो, मध्यंतरीच्या काळामध्ये पैसे जमा झाले नाहीत आणि शेतकऱ्यांचा संताप निर्माण झाला की आम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत, तर स्वतः आपल्या कृषी मंत्र्यांनी लाईव्ह येऊन 12 जिल्ह्यांची यादी जाहीर करून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. तशाच प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही शेतकऱ्यांचे फोनसुद्धा आले आहे की या 12 जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली होती. या जिल्ह्यांच्या यादीमध्ये शेतकऱ्यांचे जिल्हे आहे, त्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले. डायरेक्ट बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली आहे. 20,000 रुपयापर्यंत रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असून शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई शासनाकडून दिली गेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी हा भारताचा कणा आहे, त्यामुळे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी शेतकऱ्यांचे सहाय्य आणि शेतकऱ्यांची आर्थिक मदत मिळावी, भारतीय शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल सबल असावा, यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या भारतीय विमा कंपन्यांना आदेश देण्याचे सांगितले आहे. बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर केले गेले, शेतकऱ्यांच्या अर्जाची पडताळणी केली गेली आणि ज्या विमा कंपन्या आहेत त्यांना निधी देण्यात आला आहे. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पैसे सोडले आहेत. हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपले जे कृषी मंत्री आहेत त्या कृषी मंत्र्यांनी विमा कंपन्यांचा आदेश दिला होते. 12 जिल्ह्यामध्ये आज हप्ता वाटप करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि विमा कंपनीच्या अधिकाऱ्याकडून आज 12 जिल्ह्यात शेतकरी पीक विम्याचे पैशाचं वाटप करण्यात आलं आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका की आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले आहेत, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि ते मी तुम्हाला जिल्ह्याची लिस्ट देखील सांगणार आहे. यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आज पैसे मिळणार आहेत. ज्या पीक विमा कंपन्याचा सरकारकडून आदेश देण्यात आलेला आहे त्या पीक विमा कंपन्याकडून देखील स्पष्ट सांगण्यात आलं आहे की आजच 12 जिल्ह्यामध्ये आम्ही पीक विमा वाटप करत आहोत आणि सरकारने सांगितलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे सोडण्यात आले आहेत आणि शासनाने आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तुम्हाला आज पैसे मिळत आहेत, पण ते कोणत्या जिल्ह्यात जमा झाले आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर चला पाहूया की कोणत्या 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आज शेतकरी पीक विम्याचे पैसे मिळाले आहेत. सांगली जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना खात्यामध्ये आज पीक विम्याचे पैसे जमा झाले आहेत. पीक विमा वाटपाला सुरुवात झाली असून सांगलीमध्ये जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आज याचा लाभ मिळाला. नागपूरमधील शेतकऱ्यांना शेतकरी पीक विम्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. 12 जिल्ह्यामध्ये यादीमध्ये नागपूर जिल्ह्याचा समावेश असल्यामुळे नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज पीक विम्याचे पैसे मिळाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील कृषी मंत्र्यांनी पीक विमा कंपन्यांना आदेश दिले आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील आज पीक विमा वाटप केला जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 रुपयापर्यंतची रक्कम ही जमा होत आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ जिल्हा आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांना आज पीक विम्याचे चा लाभ आहे. लातूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे मिळाले आहेत आणि शेतकरी पीक विम्याची रक्कम ही लातूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आज मिळाली. जर तुम्ही पण बीड जिल्ह्यातील असाल, शेतकरी असाल तर शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी देखील आनंदाची बातमी आली आहे, कारण आज बीड जिल्ह्यामध्ये देखील शेतकरी पीक विम्याचे पैसे जमा झाले आहेत. जालना जिल्ह्यामध्ये शेतकरी पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. जी जिल्ह्यातील यादी जाहीर करण्यात आली होती त्या जिल्ह्याच्या यादीमध्ये जालना जिल्ह्याचे देखील समावेश आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आज पीक विम्याचा लाभ मिळत आहे. धुळे जिल्ह्यातील देखील शेतकरी पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आज हा लाभ मिळत आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याचे पैसे आज जमा झाले आहेत. तर तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यामधील असाल तर कोकण विभागातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आज शेतकरी पीक विम्याचे पैसे तुम्हाला मिळाले असतील. पालघर जिल्ह्यामधील देखील शेतकरी पीक विम्याचे पैसे देखील मिळणारा सोडण्यात आले आहे. जिल्ह्यामधील पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांना मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या 12 जिल्ह्यामध्ये लिस्ट कृषी मंत्र्यांनी लाईव्ह येऊन जाहीर केली त्या 12 जिल्ह्याची नावे आता आपण बघितली आहेत. त्या 12 जिल्ह्यामध्ये शेतकरी पीक विम्याचे पैसे आज जमा झालेले आहेत. हे पैसे जमा होत असताना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत. पीक विमा कंपन्यांकडून हे पैसे डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा केले जात आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना बँक खाते सीडिंग ॲक्टिवेटेड आहे, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या बँक सीडिंग ॲक्टिवेटेड नसेल आणि तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल, तर लिंक केलेलं नसेल तर तुमचे पैसे जमा होण्यामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे त्या गोष्टी देखील पडताळून पाहणं गरजेचं आहे. सरकारकडून पैसे सोडण्यात आले आहेत, बँकांना निधी देण्यात आला आहे, त्यामुळे तुमच्या बँका जिल्ह्यानुसार हे पीक विम्याचे वाटप तुमच्या खात्यामध्ये होणार आहे. 12 जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप केले जाणार आहे. आज 12 जिल्ह्यामध्ये, उद्या 12 जिल्ह्यामध्ये असं टप्प्याटप्प्यामध्ये हे पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. त्यामुळे आज शेतकऱ्यांना खात्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम जमा होत असताना दिसून येत आहे. कृषी मंत्र्यांनी ज्या 12 जिल्ह्याची नावे सांगितली होती त्या 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आज पीक विमाची रक्कम मिळालेली आहे. शासनाने आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे. कृषी मंत्र्यांनी बैठक घेऊन शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी दिलेली आहे आणि सरकारकडून हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होत आहे. 12 जिल्ह्यांची यादी जाहीर केलेली होती, त्या 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आज पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे. यामध्ये ज्या पीक विमा कंपन्या आहेत, ज्या कंपन्यांकडून शेतकऱ्यांची पडताळणी करण्यात आलेली होती, शेतकऱ्यांचे अर्ज तपासले गेले होते, त्याच कंपन्यांकडून अखेर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्यात आले आहे. विमा कंपन्यांकडून सरकारकडून निधी मिळालेला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कंपन्यांनी ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडलेली आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आज पीक विम्याचे पैसे मिळत आहेत. 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज पीक विम्याच्या रकमेचे पैसे लाभ मिळणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा व करून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.